एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने वैराग पोलीस स्टेशनच्या वाहतूक शाखेची छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाहनाची कसून तपासणी. आज दिनांक एकतीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वैराग पोलीस स्टेशनच्या वाहतूक शाखेने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने drink and drive, triple seat without licence, विना नंबर प्लेट अशा वाहनांवर कारवाई केली. यावेळी वाहतूक शाखेचे प्रमुख पोलीस हवालदार अवघडे, पोलीस हवालदार कंगले, police constable Markad, police constable Salgar आणि पोलीस कॉन्स्टेबल उमाटे उपस्थित होते.
एम एच तेरा टी पी एकवीस सदोतीस.